आजचा हा माझा व्हिडिओ एका अ, वेगळ्या पण खूप लोकप्रिय, आपल्या खूप आवडीच्या अशा गाण्याचा आहे. ह्या गाण्याचं वेगळेपण म्हणजे ह्याच्यामध्ये तीन अ, मोठी लोकं एकत्र आलेली आहेत. कारण ह्याचं संगीत प्रभाकर जोग यांचं आहे, शब्द ह्याचे यशवंत देव यांचे आहेत आणि हे गायलेलं आहे बाबूजी म्हणजे अर्थात सुधीर फडके यांनी. बरेचदा असं होतं की आपला मूड गेलेला असतो, कशाने तरी आपल्याला उदास वाटत असतं आणि अशा वेळेला अ, एखादी छान वाऱ्याची झुळूक येते, कधीतरी आवडतं माणूस भेटतं, कधीतरी छान मोगऱ्याच्या फुलांचा वास आपण घेतो, कधीतरी एक कप कॉफी आपण पितो आणि क्षणार्धात अ, आपला मूड पालटतो. छान सळसळणारं एखादं झाड आपण पाहतो. तर कुठलीही एखादी गोष्ट आपल्याला पटकन मदत करते आणि मला असं वाटतं की संवेदनशील लोकांना खूपच जास्ती हा प्रॉब्लेम येतो की त्यांचा अ, त्यांना अधूनमधून असं उदास वाटत असतं, कलाकार लोकांनासुद्धा. पण अशा वेळेला अशा काही गोष्टींनी क्षणार्धात अ, हा मूड पालटल्याची जादूसुद्धा ते अनुभवत असतात. अशा हा जो भावनेचा प्रवास आहे हा या गाण्यामध्ये खूप छान मांडलेला आहे. कारण ह्याच्या ह्या गाण्यामधलं जे पहिलं कडवं आहे ते अ, निसर्गाचं वर्णन करणारं आहे आणि त्याच्यामध्ये थकलेल्या उद्यानी असा इतका एक छान अ, शब्द अ, देवांनी वापरलेला आहे. दुसऱ्या कडव्यामध्ये आहे ते माणसाच्या मनाचं त्याला कसं उदास वाटतंय, किती उदास वाटतंय त्याचं वर्णन आहे. आणि तिसऱ्या कडव्यात अ, हे क्षणार्धात कसं पालटू शकतं एखाद्या छान गोष्टीने त्याचं वर्णन आहे. त्यामुळे हे एक गाणं माझ्या खूप आवडीचं आहे आणि नक्कीच अ, मी तर असं म्हणेन की हे गाणं म्हणजेच एक अशा मूडवरती घातलेली छानशी फुंकर आहे, सुरेल अशी फुंकर आहे. अ, तर अ, त्यामुळे हे गाणं माझ्या आवडीचं आजच्या व्हिडिओत सादर करणार आहे. <clears throat> स्वर आले दुरुनी, स्वर आले दुरुनी, जुळल्या सगळ्या त्या आठवणी, स्वर आले दुरुनी, स्वर आले दुरुनी. निर्जीव उसासे वाऱ्यांचे, आकाश फिकटल्या ताऱ्यांचे, कुजबुजही नभती वेलींची, हितगुजही नव्हते पर्णांचे, ऐशा थकलेल्या उद्यानी स्वर आले दुरुनी, स्वर आले दुरुनी. विरहार्त मनाचे स्मित सरले, गालावर आसू ओघळले. विरहार्त मनाचे स्मित सरले, गालावर आसू ओघळले. होता हृदयाची दोष कले, जखमेतून क्रंदन पाझरले. घाली फुंकर हलकेच कुणी, स्वर आले दुरुनी. स्वर आले दुरुनी. <clears throat> पडसाद कसा आला न कळे, पडसाद कसा आला न कळे. अवसेत कधी का तम उजळे. संजीवन मिळता आशेचे, निमिषात पुन्हा जग सावरले. किमया असली का केली कुणी, स्वर आले दुरुनी. जुळल्या सगळ्या त्या आठवणी, स्वर आले दुरुनी. स्वर आले दुरुनी.